तर मग अंधारामध्येच मी तिला प्रपोज केला आणि
येस, मी तोंडाला स्कार्फ वगैरे बांधून यायचे, नवरा बायको म्हणून ओपनली फिरतोय. आई माझं असं असं एका मुलावर प्रेम आहे.
एवढ्या वर्ष मला झेललंय तिने.
आता आम्ही आहोत वर्सोली बीच अलिबागला. प्रीत सुद्धा आहे माझ्यासोबत. तर आज आहे आमच्यासाठी एकदम स्पेशल दिवस, कारण की आज आमच्या नात्याला होत आहेत 9 वर्ष पूर्ण.
स्पेशल डे, 9 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 10व्या वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर आम्ही खूप खुश आहोत.
ओके,
<laughs>
प्रीत भाषणच देते एकदा. तर
तर हा बीच आहे ज्या ठिकाणी आम्ही खूप जास्त यायचो आणि मग लग्नाच्या आधी
लग्नाच्या आधी आणि याच बीचवर प्रीतने मला अंगठी रिंग घातली होती, ती पण काळोखामध्ये. <laughs> आठवणच ना त्याला की,
<laughs> म्हणजे सरप्राईज होतं, हॉटेलमध्ये द्यायचं होतं. आणि गंमत झाली अशी की जेवण वगैरे सर्व झालं, मग बीचवर आलो, अरे अंगठीच राहिली घालायची.
आणि तो विसरला.
<laughs> तर मग अंधारामध्येच मी तिला प्रपोज केला आणि मग ती मला हो म्हणाली.
येस, तर हाच तो बीच, वर्सोली बीच. तर आज आमच्यासाठी स्पेशल दिवस आहेच, तर म्हटलं अलिबागला जाऊया. तसं आम्ही अलिबागमध्येच राहतो आणि आमच्या खूप साऱ्या फेऱ्या होतात बीचवर, पण आज थोडा खास दिवस आहे म्हणून विचार केला जरा निवांत जाऊ, अलिबागमध्येच जेवू, मस्त गप्पा वगैरे करू आणि मग घरी जाऊ, है ना.
येस.
तसं आज कोणतरी विसरला होता.
तर नेहमीप्रमाणे तिलाच आठवण होती, अरे तू काहीतरी विसरतोयस, कुठला महिना आहे? मी म्हणलो आता एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी पण नाही आहे, मॅरेज ॲनिव्हर्सरी पण नाही आहे, मग आहे काय? <laughs> तर मग सांगितलं तिने मला.
सगळं आपलं कसं गर्ल्स सगळं आपण लक्षात ठेवतो, कोणत्या तारखेला प्रपोज केला होता काय असं त्यांच्या लक्षात नाही राहत, पण it's okay.
छोट्या छोट्या मेमरीज तुमच्याकडे जास्त असतात ना स्टोअर केलेल्या इकडे इकडे.
तेच तेच.
<laughs>
तर आम्ही आता वर्सोली बीचला. आता हा बीच खूप जास्त गजबजलाय. आधी एवढं पब्लिक इकडे नव्हतं येत, पण आता खूप जास्त येतोय, है ना. आपल्या वेळेला बहुतेक तरी हा बीच कपलसाठीच फेमस होता.
कपलसाठी फेमस होता, म्हणजे कॉलेजचे कपल्स किंवा
सगळे येऊन बसायचे इकडे आरामात. पण आता हा बीच सगळ्यांना माहिती झालाय.
हां,
थोडा आतमध्ये आहे मेन बीच पेक्षा, शांतता आहे.
शांतता आहे, खेळण्यासाठी फिरण्यासाठी खूप मस्त आहे. त्याचा एक ओव्हरव्ह्यू बाजूला टाकतोच.
<laughs> तर बसतोय दगडावरतीच, जरा गप्पा करतोय प्रीत सोबत. आणि आज नवऱ्याची आहे नाईट शिफ्ट, त्याला सुट्टी नाहीये, त्यामुळे आता संध्याकाळी चालूय आम्ही, म्हणजे जेवूनच घरी जाऊ. आज काही जेवण मी बनवणार नाहीये.
चालेल चालेल, तुला आज मी ट्रीट देणार.
<laughs>
ॲक्च्युली तीच मला देणार आहे ट्रीट.
तर आता आम्ही एक छोटंसं आणलंय गिफ्ट नाही आहे, खाऊ आहे. आम्ही मयूर बेकरीमधून केक आणलाय, थोडंसं काहीतरी कुछ मीठा हो जाए खुशी के मौके पे, है ना.
छोटंसं खाऊ आणलंय. होना चाहिए.
9 वर्ष फायनली सक्सेसफुली झाली. <laughs> 10व्या वर्षी आपण काहीतरी स्पेशल करू.
<laughs> एवढ्या वर्ष मला झेललंय तिने.
हा, दोघांनी पण एकमेकांना झेललंय. <laughs> तर या मंडळी, मयूर बेकरीमधून आमचे आवडीचे केक घेतलेले आहेत, चॉकलेट केक.
<laughs>
आणि आता सनसेट ऑलमोस्ट होईल, आता सूर्य ढगाच्या आड गेलेला आहे. तर आम्ही आता खातोय केक. या शेट.
चला कटिंग करा.
<laughs> आणि मस्त वातावरण झालं एकदम, मस्त वाटतंय.
खूप लांब लांब बीच आहे पसरलेला.
पसरलेला बीच आणि आम्ही अशी निवांत बसलोय. 9 years of togetherness.
Cheers to 9 years.
<laughs> Cheers to 9 years. आणि आजचा दिवस पण मस्त आहे. सकाळी खूप पाऊस पडत होता आणि आता मस्त ऊन आलं होतं आणि किरण पण छान वाटतायत. सूर्य गेला आत्ताच, संध्याकाळ झाली. जरा गप्पा मारतोय, फिरतोय जरा. आधी आम्ही ना अशी गुपचूप यायचो, मी तोंडाला स्कार्फ वगैरे बांधून यायचे की कोणाला समजायला नको, असे पण फिरलोय आपण. पण नंतर मी आईला सांगितलं की असं असं आहे म्हणून मग आम्ही फिरायचो, है ना. आता काय मग बिंदा आता
मग बिंदास. मग किती वेळा बंक मारलीस ग?
कॉलेजमधून तुझ्यासाठी.
असू दे, असू दे, असू दे, माझ्यासाठीच.
त्याच्यानंतर म्हणजे आधी ॲज अ गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणून फिरायचो आणि आता नवरा बायको म्हणून ओपनली फिरतोय. म्हणजे मी एकदा किंवा दोनदाच तुझ्यासोबत आले असेल आईला न सांगता.
हा,
नंतर मग मी आईला सांगितलं की असं असं आहे, मग आई बोलली जा. म्हणजे दुसऱ्यांकडून समजण्यापेक्षा, म्हणजे तुझी मुलगी बाहेर फिरते हे दुसऱ्यांकडून ऐकण्यापेक्षा आपण स्वतःनीच सांगितलेलं बरं ना, की आई माझं असं असं एका मुलावर प्रेम आहे असं. आणि हा आपली जी
प्रेम आहे, प्रेम आहे. <laughs>
आणि आमची जी love story आहे ती मी लवकरच त्याचा व्लॉग व्हिडिओ बनवणार आहे. खूप जणांनी मला कमेंट केल्या की ताई तुझी love story सांग, तुम्ही कसे भेटलात. तर आमची love story आम्ही लवकरच चॅनलवर शेअर करू.
शेअर करू.
खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला खूपदा खूप आश्चर्य बसेल की आम्ही असे भेटलो.
आणि हा,
<laughs> असो. तर मला कधी कधी प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक तरी कमेंट असते मला की तुमची love story सांगा. पण मी लवकरच आमची love story शेअर करेन तुमच्यासोबत. हां, तर बरं वाटतंय जरा. पण प्रीची हो हो आले आम्ही जरा पाण्यामध्ये आलोय.
हे पाणी वाढतंय मागे ये.
जरा आल्यानंतर जरा समुद्राच्या पाण्यामध्ये पाय भिजवले की जरा बरं वाटतं ना, जरा थंड थंड वाटतात आणि जरा क्षार पायाला लागले की बरं वाटतं मला.
तर आज वर्सोलीला आलोय, नाहीतर नेहमी आम्ही मेन बीचला जातो, पण वर्सोली आमच्यासाठी पहिल्यापासूनच खूप खास आहे. तर या स्पेशल मुमेंटला इकडे यायला पाहिजेच. आणि आम्ही दोघं असे आहोत की एकदम असं काय मोठं सेलिब्रेशन करत नाही, पण एकमेकांना टाईम देणं, एकमेकांसोबत गप्पा मारणं हे आमचं चालतं. सरप्राईज वगैरे आमच्या दोघांच्यात असं काय नाही. काय जर काय सरप्राईज द्यायचं असेल तर आम्ही एकमेकांना सांगतो की असं करूया का तसं करूया, असं आहे. प्रीत आहे त्याच्या कामात, त्याला आता कामाला सुद्धा जायचं, त्यामुळे त्याचे ऑफिसचे सगळे फोन वगैरे चालू आहेत, त्यामुळे तो आहे. मी तुमच्याशी गप्पा मारते असं. तर काय बोलवते मी विसरले. तर चला जाते मी आता, संध्याकाळ झाली, ऑलमोस्ट 7 वाजलेत. आता मला रिलायन्सला जायचं, थोडी भाजी घ्यायची. आता आलोय तर खरेदी होतेच आपल्याला किचनसाठी काही ना काही, तर भाजी घेऊ आणि मग जेवायला जाऊ आणि मग जेवू बाहेर आणि मग घरी जाऊ. त्याला परत नाईटला जायचं आहे, म्हणजे मला 8:30च्या आधी घरी पोचायचं आहे. तर चला, तर असा आमचा स्पेशल दिवस आम्ही एकदम सिम्पल वेनी साजरा केला. हां काय रे. आणि आता आम्ही आलेलो आहोत जेवायला. टाइम कुठे निघून गेला काही समजलं नाही. आम्ही थोडं रिलायन्सला पण गेलो होतो खरेदी करण्यासाठी, तिथून थोडी खरेदी केली आणि आता जेवायला आलो. आता वाजले किती, 8 वाजलेत ना, इथेच आम्हाला 8 वाजले, घरी पोचायचंय, परत त्याला रेडी होऊन कामाला जायचं आहे.
आता 8 वाजले.
प्रीत शेठ निघाले कामाला. आलो काय, आम्हाला मेन म्हणजे उशीरच झाला यायला, 9:30 वाजून गेलेत. त्याची बस जाईल मे बी, माहीत नाही आता, बाईकवर जाईल पटकन, बघूया.
बघूया.
सगळं घेतलं, ID वगैरे.
सगळं घेतलं, आता निवांत येतो मी.
चलो Bye bye.
चला मंडळी, पुन्हा भेटू.
मी तर पटकन चेंज केला आणि लगेच युनिफॉर्म घातला शाळेचा. <laughs> बाय.
शाळेचा युनिफॉर्म काय? <laughs>